मंडळी, सौंदत्तीच्या इथं आता आपण पोहोचलेलो आहोत. यल्लमा डोंगराच्या पायथ्याशी आपण आहोत आणि इथं सर्वात प्रथम जे लिंब नेसला जातो आणि जिथं जोगळबावी आहे याचं महात्म्य आणि इथली माहिती आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. प्रसन्न सर, आता आपण इथं दर्शन घेतलं आणि इथली काही गोष्टी म्हणजे लोकांनी बहुतांश आपले भाविक इथे येतात, लिंब नेसतात आणि काही विधी करतात आणि वरती डोंगरावरती देवीच्या दर्शनासाठी जातात. तर त्याच्या पाठीमागे इथलं आपल्या जोगळबावीचं महात्म्य काय आहे किंवा आख्यायिका काय आहे?
रेणुका महात्म्यातल्या कथेप्रमाणे ज्या वेळेला मलापहारी नदी म्हणजे ज्या मलप्रभेचं दर्शन आपण घेतो त्या मलप्रभा नदीवरती रेणुका नित्य स्नानाला जायची. तिथून वाळूची घागर आणि नागाची चुंबळ करून तिथलं तीर्थ जमदग्नींच्या पूजेसाठी म्हणून आणायची. एके दिवशी चैत्र महिना शुक्ल तृतीयेला रेणुका ज्या वेळेला त्या स्नानासाठी गेली त्यावेळेला तिनं गंधर्वांची जलक्रीडा बघितली आणि त्या जलक्रीडेमुळे तिच्या मनामध्ये क्षणभर विकल्प आला आणि तिच्या सगळ्या सिद्धी नष्ट झाल्या. त्यावेळेला महर्षी जमदग्नींनी तिला कुष्टी हो असा शाप दिला. या संपूर्ण आता सौंदत्तीचं वर्णन करताना येळ कोळलदा म्हणजे सात गुफांच्या या संपूर्ण सौंदत्ती नगरातून पर्वतातून ती फिरत असताना या ठिकाणी ती आली आणि तिनं एकूणच ती श्रांत क्लांत होऊन तिथं पडली आणि त्यावेळेला तिला एक दृष्टांत झाला. तिच्या स्वप्नामध्ये दोन सिद्ध आले आणि त्या सिद्धांनी सांगितलं की आम्ही सुगंधवतीच्या राजाचे बंधू आहोत, आमचं नाव एकनाथ आणि जोगीनाथ असं आहे. या आमच्या पादुका तू घे, इथं असलेल्या तीर्थामध्ये स्नान कर, लिंबाचे डहाळे अंगावरती पांघर आणि तुझी काया पूर्ववत होईल. त्याप्रमाणे रेणुकेनं हा विधी केला आणि ती म्हणजे तिचं जे काही स्वरूप होतं ते तिला परत मिळालं. त्यामुळेच या ठिकाणाला, या जोगळबावी तीर्थाला भक्तगण लिंब नेसतात. इथं आल्यानंतर या जोगळबावीमध्ये, जोगळबावी म्हणजे योग्यांचं तीर्थ, म्हणजे हे जोगळबावी, बावी म्हणजे विहीर, त्या विहिरीमध्ये या तीर्थामध्ये भक्तजन स्नान करतात, नवी कपडे नेसतात.
विहीर,
आता याच्यामध्ये अनेक विषय आहेत, आपण अनेक शास्त्र आहेत,
काही धारणा आहेत की आपण इथं आणून आल्यानंतर वस्त्र सोडावी
जुनी वस्त्र सोडतो. त्याचा त्याच्या मागची अनेक विषय जे आहेत ते आपण बोलूयात, पण त्याची मूळ कथा अशी की ज्या वेळेला या तीर्थामध्ये भक्तगण येतात, स्नान करतात, नवीन वस्त्र नेसतात, असलेले जे जोगती मंडळी आहेत ते लिंबाचे डहाळे त्यांच्या अंगाभोवती पांघरतात, दातामध्ये एक लिंबाची काडी धरली जाते, हातामध्ये एक लिंबाची काडी धरून सत्यवती देवी जी आहे त्या सत्यवती देवीसह एकनाथ जोगीनाथाच्या मंदिराला एक प्रदक्षिणा पूर्ण केली जाते आणि हा लिंबाचा विधी पूर्ण करून म्हणजे तिथला दुसऱ्या प्रदक्षिणेच्या अर्ध्या प्रदक्षिणेला तो लिंबाचे डहाळे उतरले जातात. ती प्रदक्षिणा पूर्ण करून रेणुकेची आरती केली जाते, नैवेद्य समर्पण करून नारळ वाढवला जातो. तर या तीर्थाचं महात्म्य असं की जोगळबावी तीर्थाच्या काठावर असलेली ही सत्यवती देवी म्हणजे रेणुकेचे पती महर्षी जमदग्नी, त्या जमदग्नींची जी माता आहे सत्यवती, जी रुचिक मुनींची पत्नी आहे आणि विश्वामित्राची सख्खी बहीण म्हणजे माता सत्यवती. आणि या सत्यवती मातेच्या बरोबर आहेत ते एकनाथ जोगीनाथ, ज्या दोन सिद्धांनी रेणुका देवीला सिद्ध संप्रदायाची दीक्षा दिली. त्यांनीच पहिल्यांदा रेणुकेकडे परडी देऊन तिला सांगितलं की पाच घरं आपण भिक्षा मागा, त्याचे पाच भाग करा, अतिथी, देव, गाय या सगळ्यांना देऊन मग शेवटी उरलेला प्रसाद म्हणून रूप सेवन करा. अशा या सिद्ध योग्यांची भूमी म्हणजे ही जोगळबावी आणि म्हणून या ठिकाणी लिंब नेसला जातो. या ठिकाणी भैरव आहे, जोगेश्वरी आहे, सत्यवती देवी आहे, कालिका आहे, या सगळ्यांबरोबरच हा लिंब नेसण्याचा विधी केला जातो. या लिंब नेसण्याच्या विधीमध्ये एक धारणा अशी आहे की आपण या ठिकाणी येतो, यात्रेला येतो, रेणुकाच्या यात्रेचं एक विधान आहे की घरातून निघताना सगळ्या ज्या वस्तू आपण इथे घेऊन येणार त्या स्वच्छ धुतलेल्या असल्या पाहिजे आणि त्या धुतलेल्या वस्तू आल्यानंतर इथे आल्यानंतर आपण कोऱ्या कपड्यांशी किंवा नव्या वस्त्रांशी लिंब नेसतो. याचा अर्थ कुठेही आपण ज्यावेळेला सार्वजनिक आयुष्यात जातो त्यावेळेला घरातून कुठल्याही प्रकारच्या जंतू संसर्गाची बाधा होऊ नये त्यासाठी पूर्वापार जंतुनाशक मानले जाणारे थोडक्यात असं आहे की हळद, लिंब आणि कापूर या तीन गोष्टींचा उपयोग जंतुनाशक त्यातून एक सिद्ध होतं.
म्हणजे या पाठीमागचं विज्ञान हे थोडक्यात जंतुनाशक किंवा
आणि दुसरं त्याच्या मागची धारणा अशी की जुनी वस्त्र म्हणजे जुने विचार नवीन टाकून द्यायचे आणि पुन्हा एका नव्या श्रद्धेनिशी जगदंबेला दर्शनाला जायचं, हा या मागचा एक सोहळा.
हा. नव्या ताकदीनं, नव्या भावानं, नव्या एनर्जीनं, नव्या शरीरानं, एक
नव्या भाव शरीराने एका प्रकारे आपण देवीच्या दर्शनाला जायचं यल्लमान गुड्ड अर्थात रेणुकेचा पर्वत म्हणून ओळखला जाणाऱ्या सिद्धाचलावर.
ते डोंगरावरती देवीच्या दर्शनासाठी. नाही, आता आपण डोंगरावरती जाणारच आहोत, परंतु त्याच्या आधी सर्व दर्शकांना मी हेही आवाहन करेन की आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला यल्लमा देवीबद्दलच्या ह्या काही विधी किंवा परंपरा, त्याच्या पाठीमागे असणाऱ्या आख्यायिका यांची माहिती मिळणार आहे. परंतु त्याचबरोबर अजून एक भाग आपण यासाठी घेणार आहोत की कारण यल्लमाचे जोगती किंवा ही जी परंपरा आहे त्याच्या पाठीमागे असणाऱ्या काही महत्वाच्या गोष्टी आणि आता इतर ज्या लोकांच्या परंपरेमध्ये आपसूक आलेल्या, जसं आता इथं सरांनी सांगितलं की इथं आल्यानंतर जुनी कपडे सोडून नवीन कपडे नेसण्या पाठीमागे पण एक शास्त्र आहे. तर अशा काही गोष्टींचे एक आपण त्याच्यामध्ये चर्चा उहापोह करणार आहोत. तर त्याबद्दल आपल्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतील. सात्यासरा आणि यल्लमाच्या एक कोल्हापूरकडे एक एकत्र करण्याची एक पद्धत आहे, तर त्याच्या पाठीमागे काय शास्त्र असेल, तर असे काही प्रश्न असतील तर ते आवर्जून कमेंट बॉक्समध्ये, इनबॉक्समध्ये विचारा, तेही आपण पुढच्या भागामध्ये घेऊया. आता आपण जातोय डोंगरावरती.